नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल.
नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. छगन भुजबळ यांची नाराजी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरल्याची बातमी समोर येत आहे. अशातच आता छगन भुजबळ यांची नाराजी संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलेली आहे. कालच्या मंत्रिमंडळाच्या शपथविधीनंतर छगन भुजबळ यांची नाराजी आपल्याला पाहायला मिळते. परंतु छगन भुजबळ यांना नेमकं मंत्रिपद का मिळालेलं नाही, या ठिकाणी छगन भुजबळ हे नाराज आपल्याला असल्याचे पाहायला मिळते. परंतु छगन भुजबळांना मंत्रिपद देण्याचं कारण या ठिकाणी अजित पवारांनी देखील स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि अनेक जणांच्या या ठिकाणी शपथविधी पार पडला, परंतु ओबीसी नेता म्हणून जे या महाराष्ट्रभर गाजले होते अशाच छगन भुजबळ यांना मंत्रिपद या ठिकाणी देण्यात आलेलं नाही. त्यासाठी छगन भुजबळ या ठिकाणी नाराज असल्याची माहिती या ठिकाणी समोर येत आहे. अनेक ओबीसी बांधवांकडून देखील या ठिकाणी टिपाटिपण्या केल्या जात आहे. छगन भुजबळ यांना मंत्रिपद द्या. छगन भुजबळ हे ओबीसीचा आवाज आहेत आणि ओबीसीनं भरभरून मत महायुती सरकारला दिलेलं आहे, परंतु छगन भुजबळ यांना मात्र मंत्रिपद का देण्यात आलेलं नाही, असे देखील प्रश्न या ठिकाणी जनतेच्या वतीनं सरकारकडे मांडण्यात येत आहे. काल झालेल्या या शपथविधीनंतर छगन भुजबळ यांची नाराजी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली, परंतु छगन भुजबळ यांची आता पक्षाने दखल घेतलेली आहे, तर त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न देखील या ठिकाणी पक्षाच्या वतीनं केला जाणार आहे, अशी बातमी समोर येत असतानाच या ठिकाणी काल नागपुरामध्ये या ठिकाणी शपथविधी पार पडला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या मंत्रिमंडळाचा विस्तार देखील या ठिकाणी पार पडलेला आहे आणि आज हिवाळी अधिवेशन असल्याकारणाने काल लवकरात लवकर या ठिकाणी शपथविधी घेऊन मंत्रिमंडळाची घोषणा देखील करण्यात आलेली होती. परंतु या मंत्रिमंडळामध्ये छगन भुजबळ नसल्याकारणाने या ठिकाणी छगन भुजबळाची नाराजी देखील आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाली. परंतु आज या ठिकाणी सविस्तर माहिती अशी समोर आलेली आहे की सरकारच्या या नाराजीचा म्हणजेच या ठिकाणी छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न सरकारच्या वतीनं केला जाणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहेत. परंतु या ठिकाणी या मंत्रिमंडळाचा विस्तार पार पडल्यानंतर भाजपच्या 19 तर शिवसेनेच्या 11 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे 9 आमदार यांनी मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे आणि या शपथविधीनंतर छगन भुजबळ यांची नाराजी आपल्याला समोर पाहायला मिळते. अजित पवारांच्या गटातून अनेक दिग्गज नेत्यांना या ठिकाणी मंत्रिपदापासून डावलण्यात आल्याची बातमी समोर आली असतानाच या ठिकाणी संपूर्ण नेते नाराज असल्याची बातमी देखील समोर येत आहेत. त्यामध्ये सर्वात मोठे आणि दिग्गज नेते म्हणून ज्यांना ओळखले जातं असे असणारे छगन भुजबळ हे देखील खूप नाराज असल्याची बातमी समोर येत असतानाच छगन भुजबळ यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न पक्षाच्या वतीनं केला जाणार आहे, अशी बातमी सूत्रांकडून समोर येत आहे. तर राष्ट्रवादीतील दिग्गज नेते यांना नेमकं या ठिकाणी का डावलण्यात आलं? छगन भुजबळ असेल आणि अनिल पाटील, दिलीप वळसे पाटील, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम आणि या ठिकाणी अशा दिग्गज नेत्यांना मंत्रिपदाची संधी दिली गेलेली नसल्यामुळे मंत्रिपद न मिळाल्याने छगन भुजबळ या ठिकाणी नाराज असल्याची बातमी समोर येत आहे. मात्र छगन भुजबळाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून दखल घेतलेली आहे आणि छगन भुजबळ यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून राज्यसभेवर पाठवण्यात येणार आहे, अशी नुकतीच या ठिकाणी बातमी समोर आलेली आहे. आणि मंत्री मकरंद पाटील यांचे भाऊ खासदार नितीन पाटील यांच्या जागी भुजबळांना राज्यसभा देण्यात येणार असल्याची बातमी देखील सूत्रांकडून आपल्या गर्व महाराष्ट्राच्या या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्या ही बातमी हाती लागलेली आहे. या ठिकाणी काही जुन्या मंत्र्यांना डच्चू मिळाल्यामुळे या ठिकाणी नाराजी असल्याची बातमी समोर येत असताना आजच्या मंत्रिमंडळाचा विस्तार एकूण 39 आमदारांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यामध्ये 33 जणांनी कॅबिनेट मंत्रिपद शपथ घेतलेली आहे, तर इतर 6 जणांनी राज्य मंत्रिपदाची शपथ घेतलेली आहे. मात्र या मंत्रिमंडळाचा विस्तार जुन्या मंत्रिमंडळाला डच्चू मिळालेला आहे. यामध्ये छगन भुजबळ, दिलीप वळसे पाटील यांचा समावेश आहे, तर शिवसेनेचे तानाजी सावंत आणि अब्दुल सत्तार यांना देखील डच्चू दिलेला आहे. छगन भुजबळ नाराज असल्याकारणाने या ठिकाणी छगन भुजबळाची नाराजी दूर करण्यासाठी पक्षाने दखल घेतलेली आहे आणि छगन भुजबळ यांना राज्यसभेवर पाठवण्याची तयारी देखील या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. या दरम्यान आधी भुजबळांना राज्यसभेवर जागाची इच्छा व्यक्त केली होती आणि ती बाब लक्षात घेताच पक्षाकडून या ठिकाणी भुजबळांना राज्यसभेवर पाठवण्याची तयारी सुरू केलेली आहे, अशी या ठिकाणी बातमी आपल्या गर्व महाराष्ट्राच्या न्यूज या चॅनलच्या माध्यमात आपल्या हाती लागलेली आहे. छगन भुजबळ यांनी या ठिकाणी राज्यसभेवरती जाण्याची तयारी केली होती आणि त्यांना त्या ठिकाणी जागा इच्छुक होती, त्यामुळे त्यांना या ठिकाणी मंत्रिपदाची जागा देण्यात आलेली नाही अशी बातमी समोर येत असताना आता छगन भुजबळ हे राज्यसभेवर जाण्याच्या तयारीत आहे आणि छगन भुजबळ यांना लवकरच राज्यसभेवर देखील पाठवण्यात येणार आहे अशी पक्षांकडून माहिती समोर येत असतानाच आता या ठिकाणी मंत्रिपद नाही तर डायरेक्ट राज्यसभेत छगन भुजबळ यांना पाठवण्याची तयारी पक्षाच्या वतीनं सुरू केलेली आहे. त्यामुळे आता छगन भुजबळ यांची नाराजी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल का अशी बातमी देखील समोर येत आहे. तर मित्रांनो, आपल्याला यातून काय वाटतं नेमकं कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया देखील सांगायला विसरू नका.